सायन्सकोर मैदानावर मंगळवारी चांगलंच वातावरण तापलं. आपलं प्रचाराचं काम सोडून आमदार बच्चू कडू आपल्या समर्थकांसह सायन्सकोर मैदानावर पोचले. त्यावेळी मैदानाला पोलीस छावणीचं रूप आलेलं होतं. मैदानावरील कार्यक्रमाकरता आमदार बच्चू कडू यांनी परवानगी घेतली आहे, तर गृहमंत्री येणार म्हणून आम्ही सुरक्षा करत आहोत असं पोलिसांनी सांगितलं. पोलीस व आमदार बच्चू कडू यांच्यात चांगलीच वादावादी झाली. बच्चू कडू पोलिसांच्या अक्षरशः पाया पडले. काही झालं तरी आपला कार्यक्रम येथेच होणार अशी प्रतिज्ञा आमदार बच्चू कडूंनी केली आहे.
सायन्सकोर मैदानातील सभेवरून आमदार ravirana व आमदार बच्चू कडू आमने सामने आलेत. सायन्सकोर मैदानात सभा घेण्यासाठी आमदार बच्चू कडू यांनी 2 दिवसांची परवानगी काढली. सभास्थळावरून सायन्सकोर मैदानावर रणकंदन माजलं. आमदार बच्चू कडू व पोलीस यांच्यात वादावादी झाली.
करतो म्हणून आपण.
मी करतोय ते सुरक्षेच्या कारणास्तव करतोय.
वा दादा, हे बघ.
आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी
ओ, हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
जनतेचा सुरक्षा नाही आहे.
नाही, असं नाही म्हणत, असं नाही म्हणत,
हा, असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही, असं नाही म्हणत, असं मी काहीही म्हणत नाही.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा, तुम्ही दुपट्टा.
मी आपल्याला काय सांगतो आता जरा
सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
शांत आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण सुरक्षा ही पण आपली जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला, आम्ही लहान आहे का नाही? आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
लहान मोठं काय नाही, आपण भाऊ, आपण पण लोकप्रतिनिधी आहात. मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ,
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो? आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय.
आपण बघा भाऊ,
तुम्हाला.
बच्चू कडू हे अक्षरशः डीसीपींच्या पाया पडले, तरीही पोलिसांनी जुमानलं नाही. पोलिसांनी रंगबाजी केली असं म्हणून आमदार बच्चू कडू यांनी पोलिसांनी भाजपचे झेंडे हाती घेतल्याचं म्हटलंय.
कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही. आदर करता, रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी.
भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात.
फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
हे सगळं काय आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय
परवानगी नाही ना. अरे परवानगी नसताना सभा कशी घेता बे बाबा? त्याकडे आहे.
हा वाद एवढा विकोपाला गेला की परवानगीची प्रत बच्चू कडूंनी संतापून फाडली. नियमाने परवानगी काढली असताना सुद्धा त्रास होत असल्याचे बच्चू कडू म्हणाले. सायन्सकोर मैदानावर पोलिसांचा प्रचंड ताफा तैनात होता. प्रहार कार्यकर्त्यांनी प्रवेशद्वाराबाहेर जमाव केला. कार्यकर्त्यांनी नारेबाजीही केली.
आमदार बच्चू कडू यांनी मैदानावरच ठिय्या दिला आणि सभेला 1 ते 1.5 लाख लोक येणार असल्याचंही बच्चू कडू म्हणाले. कार्यकर्त्यांची बैठक घेऊन पुढील पाऊल उचलू असंही बच्चू कडू यांनी सांगितलं.
तुमच्या आता उद्या काय भूमिका राहणार आहे?
आम्ही इथं राहू, आम्ही येऊ उद्या. 1.5 ते 2 लाख लोक येऊ.
भाऊ, इथला मंडप उडलाय आता हवेनी.
हनुमानजीनं लात मारली.
तुमची भूमिका काय असणार आहे आता पुढची? तुमची काय भूमिका आहे आता प्रहारची?
ते आमची भूमिका कायम आहे. आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ. परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे.